तर हा बघू शकता ब्लाऊज पीस आहे आपला आणि हा असा मी आता उलगडून घेतेय. तर ही बघू शकता ही एक साईड आहे ज्या जिथं की हा असा छोटासा काट आहे बॉर्डर आणि ही दुसरी साईड आहे. तर एक साईड जी ते आपण स्लीव्हसाठी यूज करतोय आणि दुसरी साईड जी आहे तर ती मी याच्यासाठी यूज करणार आहे बॅक पार्टसाठी. तर इथं तुम्ही बघू शकता हे तुम्हाला उलटं सुईचं तुमच्या याने ठेवू शकता. जे कोण जी साईड आपण ज्या साईडला वर्क करणार आहे त्या साईडला इथं मार्किंग करायची आहे आपल्याला. तर मी ह्या साईडला वर्क करणार आहे, तर त्यासाठी मी इथंच मार्किंग करून घेणार आहे. तर आता इथं बघू शकता तुम्ही हे असं बरोबर इथं हे असं फोल्ड करून घ्यायचंय, म्हणजे चार पदर होतात आपले. आपण इथं स्लीव्हचं माप टाकतेय मी अगोदर, तर त्यासाठी. तर आता इथं मी फक्त एवढं सोडून देणार आहे जेणेकरून आपल्याला इथे टीप वगैरे मारायसाठी. हे बघू शकता तुम्ही, तर इथे एवढं सोडून दिलंय किंवा आपण अजून एक्स्ट्राचं जास्त पण सोडू शकतो, असं काही नाहीये. तर चला मग इथं थोडं जास्त सोडते. तर इथं बघू शकता खालून जवळपास एक इंच मी सोडून दिलेलं आहे, इथून इथपर्यंत एक सव्वा इंचापर्यंत आहे. आणि त्यानंतर आता मी इथं स्लीव जी आहे तर ती आपण दहा इंचाची ठेवतोय. तुम्ही मार्जिन पण, तर इथं मी मार्जिन वगैरे ॲड करत नाही, शिलाई मार्जिन वगैरे आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवू ना त्यावेळेस ती ॲड होईल. तर हे बघू शकता इथं दहा इंच घेतलंय आणि इथं खाली जे तर ते अंदाजे इथं तीन इंचावरती टिक मार्क करून देते मी. तर ही जी टिक मार्क आहे ना ती तुम्हाला थोडीशी इकडं करायची, म्हणजे ह्या साईडला. ह्या माझ्या कोणत्या एवढ्या पण साईड आहेत ना ह्या बंद साईड आहेत आणि इथं ओपन साईड आहे. आणि आता त्यानंतर इथं यांचा दंडघेर जो आहे ना तर तो पण दहा इंच आहे, तर इथं पण मी पाच इंचावरती खून करून घेते. आणि आता इथं काय करते मी, इथे याला असा हलकासा शेप देते, जास्त पण डार्क you असं रगडत वगैरे बसायचं नाहीये, जेणेकरून काय होतं आपण हे फ्रंट साईडला करतोय, हे शिलाई मार्जिनमध्ये नाही गेलं, हे असं राहिलं तरी पण इझिली ते निघून गेलं पाहिजे. म्हणजे जास्त आपण डार्क जर उघडत बसलो तर मग ते परत निघत नाही यासाठी. आणि इथं पण तर ही साईड इथं कसं घ्यायचं, तर इथं जास्त असं क्रॉस घेत बसायचं नाही, थोडं सरळ घ्यायचं, म्हणजे याच्या अंदाजानं असं थोडंसं सरळ घ्यायचं, कारण की हा भाग जो आहे तर तो आपला बगलेमध्ये जात असतो, त्यामुळे इथं वर्क दिसत नाही. तर त्यासाठी इथं जास्त असं जरी माप त्यांचं क्रॉस असेल तरी पण आपण थोडंसं सरळ घ्यायचं. तर इथं बघू शकता मी एकदम असं एकदम असं सरळ सरळ घेतलंय, म्हणजे आपलं वर्क करायचं पण वाचतं, तर त्यासाठी. आणि आता आता ही जी बाजू आहे ना तर ती आपण इकडं ठेवून घेतोय. तर इथं बरोबर असं सेंटर काढून घ्यायचं एक मध्ये, तर इथं पण काढून घेणार आहेत आपण. आणि ह्या सेंटरवरून बरोबर इकडं फोल्ड करायचंय हे असं. इथलं पण सेंटर एकदा चेक करून घ्यायचं की बरोबर आहे का नाही आपलं. तर इथं पण बरोबर आहे. आणि त्यानंतर इथं फक्त असं थोडं थोडं डॅब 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 करून घ्यायचं, म्हणजे फक्त एक थोडंसं लाईट लाईट मार्किंग आपलं जे आहे ना तर ते झालं पाहिजे. जास्त पण आपल्याला हे करत बसायची गरज नाही. तर इथं थोडं थोडं दिसतंय ना त्यावरतीच मी हे असं हे करून घेणार, जेणेकरून ते काय होतं नंतर हे ब्लाऊज पीस एक तर भारी असतात, नंतर आपण खूप जास्त डार्क केलं आणि ते नंतर जर नाहीच निघलं तर मग प्रॉब्लेम यायला नको. आता हे झाली एक स्लीव्ज. आता आपण लगेच इथं ही जी आहे ना हे सेंटर आणि हे सेंटर असं इथं मिळून घेणार, आणि किंवा मग हे असं बरोबर इथं सेंटरला सेंटर धरून घ्यायचं, म्हणजे अर्धा अर्ध्या पिसाला एक स्लीव्ज गेली पाहिजे आणि अर्ध्याला दुसरी आली पाहिजे. तर ह्या अंदाजाने तर हे बघू शकता इथं हे बरोबर इथं हे इथं असं जुळून घेतलंय आणि इथं सेंटर आलंय. तर फक्त इथं आता डॅब डॅब करून घेणार आहे मी. तर इथं काय एवढं झालंय लाईट लाईट थोडंसं. हा पॉईंट, हा पॉईंट, हा पॉईंट, हा पॉईंट. तर खूप लाईट लाईट मार्किंग केली. आणि इथं हे दोन्ही पण आपलं जे आहेत ना तर ते सेंटर काढून ठेवायचे, जेणेकरून आपण ज्यावेळेस डिझाईन बनवतो त्यावेळेस आपला परत सेंटर काढायची गरज पडली नाही पाहिजे यासाठी. आता तो झाला याचा पार्ट. तर आता आपण बॅक पार्ट करतोय, स्लीव झाली आता आपली. आता इथं काय करतोय आपण, परत याला जे आहे ना तर ते सेंटर घेतोय, जे दुसरी साईड राहिली होती तिथं आपण बॅकचा पार्ट करतोय. तर इथं बघू शकता या दुसऱ्या साईडला, आणि हे पण बरोबर मी इथं असं फोल्ड करून घेतलाय ब्लाऊज पीस. आणि त्यानंतर इथं अशी एक लाईन मार देऊन घेऊ. इथं पण मी खाली एक इंच अंदाजाने मार्जिन जी आहे तर ती सोडलेली आहे शिलाई मार्जिनसाठी. आणि त्यानंतर इथं हाईट मी चौदा इंच ठेवणार आहे. तर इथं बरोबर मी चौदा इंचावरती एक खूण करून घेतली आहे.
आणि इथे एक लाईन देऊन घेते, म्हणजे जास्त पण डार्क देणार नाही कारण की आपली शिलाई मार्जिन अजून वरती राहणार आहे त्यासाठी. आणि इथं मी सव्वा दोनचा गळा घेत असते, तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता, तुम्ही कितीचा घेता, दोनचा अडीचचा तसा टाकून घ्यायचा तिथं. आणि त्यानंतर इथं शोल्डर जे आहे तर ते सहा इंचाचं, म्हणजे एक फक्त आपला अंदाज हवा यासाठी इथं हे असं करून घ्यायचं. आणि गळा जो आहे तर तो मी दहा इंचावरती ठेवतीये, दहा किंवा साडेदहा तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग ठेवू शकता. मी इथं साडेदहा घेतीये. आणि त्यानंतर खाली पण इथं अडीच इंच ठेवतीये. तुम्ही कितीचा गळा घेता त्यानुसार घेऊ शकता, तुम्हाला रुंद हवा आहे रुंद, कमी रुंद हवा आहे कमी रुंद. तर याच्यानंतर याच्या बाहेरून जे आहे ना तर ते आपण अर्धा अर्धा इंचानी एक लाईन मार्किंग करून घेणार आहे. आणि इथं आता परत हे असं, आणि आता याला मी राऊंड शेप देऊन घेतेय. हे बघू शकता इथं राऊंड शेप जो आहे तर तो मी देऊन घेतलाय. हे आतलं जे आहे तर ते आपलं शिलाई मार्जिन सोडलेलं आहे आपण, आणि ही जी लाईन आहे ना तर इथून आपण वर्क करणार आहे. एक अर्धा इंच साधारणतः सोडून द्यायचं किंवा अर्धा इंचापेक्षा कमी दिलं तरी पण चालतंय, काहीच प्रॉब्लेम नाही आहे तुमच्या याने. पण काहींना गळे मोठे लागतात तर त्यामुळे मी आणि आपल्याला शक्यतो शिलाईमध्ये लागतंच अर्धा इंच, त्यासाठी इथं मी अर्धा इंच सोडून दिले. तुम्ही कमी दिलं तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण कमीत कमी दोन रेषा तरी सोडा, अर्ध्यातला अर्धा तरी सोडावंच लागतं त्यासाठी. तर इथं बघू शकता ही जी आहे ना इथं परत आपण एक खूण करून घेणार आहे. सेंटर मार्किंग करून घेतली आहे, ह्या सेंटरपासून इथं मी सेंटर मार्किंग केली आहे बरोबर. इथं मध्ये जे आहे ना इथं खूण करून घेतली, त्यानंतर इथं धरती मी असं आणि हे असं टाकून देते. तर इथं तुम्हाला एकदा परत चेक करायचं आहे की आपल्या सेंटरवरती बरोबर आलंय ना, आणि त्यानंतर मग असं डॅप डॅप करून घ्यायचंय. तर हे बघू शकता ह्या साईडला थोडीशी लाईट लाईट आली मार्किंग, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त आपलं थोडंसं आपल्याला तसं पण लाईटच हवं असतं तर त्यासाठी. आणि इथं मी डायरेक्ट बाहेरची जी खूण आहे ना तर तीच करून घेतली आणि तुम्हाला दाखवायला इथं आतली पण करून घेते.
आणि असा आपला हा परफेक्ट राऊंडचा शेप जो आहे ना तर तो तयार झाला आहे. इकडं हे बाकीचं जे माप आहे ना हे नाही घेतलं तरी पण चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण थोडं थोडं दाखवते मी तुम्हाला. हे नाही घेतलं तरी पण चालतं, फक्त आपला मेन जो गळा आहे ना तर तो बरोबर इथं तयार झाला आहे. आणि आता प्रश्न असतो समोरचा गळा कसा ठेवायचा, तर हे बघू शकता. आता हा जो आहे ना तर तो माझ्या साईडला, मी ह्या साईडला बसलेली आहे ना, तर हा गळा जो आहे तर तो असा येतोय, म्हणजे आपल्या बॅक साईडला जातोय. तर आपल्याला काय करायचंय, आपल्या उजव्या साईडला जो आहे ना तर तो आपल्याला फ्रंटचा गळा घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता मी आता ह्या साईडला बसलेली आहे. तर मी इथं काय करते, एक लाईन जी आहे ना तर ती आखून घेतेय अशी वाली. तर सॉरी, थोडीशी इकडे घेऊ आपण. इथं जी आहे ना तर ती मी लाईन आखून घेतली आणि त्यानंतर इथून बघू शकता मी इथं सव्वा दोन घेतलंय आणि इथे एक अशी टिक मार्क केली आहे आणि इथं पण एक लाईन सरळ अशी ड्रॉ करून घेते. तर आधी चेक करायचे की आपला जो पार्ट आहे ना तर तो इथं बसला पाहिजे व्यवस्थित. तर तिथं आपल्याला आपली स्लीव जी आहे ती पटकन खाली येते, तर त्यासाठी मी थोडंसं इकडं घेते अजून वरती, कारण की आपला जो मोंढ्याचा शेप आहे तर तो इथपर्यंतच येणार आहे, तर सॉरी इथपर्यंतच येणार आहे. तर त्यानंतर आपल्याला इथं पुढचा गळा बसू शकतो आपला इथपर्यंत, इथून इथपर्यंत आपली बरोबर हाईट बसू शकते. तर त्यासाठी तर इथं बघू शकता हे जे आहे तर ते सव्वा दोन इंचाच्या अंतरावरती मी दोन रेषा आहेत त्या लाईन आखून घेतलेल्या आहेत आणि इथं आता खून करून घेते. तर आता इथं मी साडेसातचा गळा ठेवतीये, इथून इथपर्यंत मी क्रॉसमध्ये जातीये, किंवा तुम्ही असं सरळ सात घेतलं तरी पण चालतंय. हे बघू शकता असं लाईनिंग, आणि याच्या साईडनं असं बरोबर एक अर्धा इंचाच्या अंदाजाने किंवा तुम्हाला जितकी शिलाई मार्जिन सोडायची आहे त्याच्या अंदाजाने हे अशी लाईन करून घेते आणि याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथं आपण जे ओढलेल्या आहेत रेषा ह्या शिलाईमध्ये निघून जाणार आहेत, फक्त हाच पार्ट जो आहे तर तो आपला गळ्याचा येणार आहे असा. आणि इथं पण मी अर्धा इंच सोडून देणार आहे, हे पण आपल्याला हुकलुकच्या पट्टीसाठी जाणार आहे.
आणि इथं पण एक शोल्डरचं हे धरलं तरी पण चालतं, कारण की मी जे माझं याचं माप आहे ना बरोबर ब्लाऊजचं तेच टाकलं आहे. शी ॲड याच्यात शिलाई मार्जिन वगैरे कुठे ॲड केलेली नाही आहे, फक्त इथं अर्धा इंच सोडून देते हे हुक लुक पट्टीसाठी एवढंच एक्स्ट्राचं. तर खूप जणीला हा प्रॉब्लेम असतो की फ्रंटचा गळा कसा घ्यायचा, तर हे बघू शकता मी आता इथं बसलेले आहे ना, माझा उजवा हात ज्या साईडला येतोय ना बरोबर त्याच साईडला हा गळा येतोय. म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊज घालू ना तो बरोबर आपण असा जर आपल्या अंगाला लावला तर बरोबर तो माझ्या उजव्या साईडलाच उजवा गळा जो आहे तर तो असा बसतोय. तर हे लक्षात ठेवायचं, म्हणजे ज्या साईडला आपण आपला ब्लाऊज पीस बरोबर ठेव असा धरलाय ना तर त्याच साईडला असा जो त्याचा गळा येऊन जातो. तर मला वाट असं वाटतंय की तुम्हाला कळलं असेल आजच्या ब्लाऊजचे माप कसे टाकलेले आहेत काय काय. तर हे फ्रंट साईडचाच खूप जणींना प्रॉब्लेम असतो, तो पण मी व्यवस्थित समजून सांगितलेला आहे. तुम्हाला जर नसेल कळाला तरी पण मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्कीच त्याचं उत्तर देत असते. आणि हा ब्लाऊज पूर्ण आपला किती दिवसात तयार होतो हे एक आपल्यासाठी चॅलेंज आहे, तर ते नक्कीच ॲक्सेप्ट केलेलं आहे. तर खूप जणींचे क्वेश्चन्स होते की किती दिवस लागतात काय, तर त्यासाठी तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि याची डिझाईन्स कशी बनतीये, कशी बनवणार आहे आणि कोणाला गिफ्ट हा ब्लाऊज पीस आपण देणार आहोत तर ते सगळं आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पाहताय त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you.